काय करायला ग इथं आईपाशी? हा
टमाटर कापायले.
हा, असं जरा मदत करायची आईला तेव्हा मला बरं वाटतं या. हा.
मी काय मुद्दाम करते का?
काय मदत करते का? असं चांगलं मला वाटतंय का? असं जरा मदत करू लागली का मग असं चांगलं वाटतंय.
करते की मदत मी बी.
काल रडती, रोज रडायला लागलीस सारखं हे दुखायला दुखायला म्हणून.
मग दुखतेच किंवा हेच वाटतंय, नाटकच वाटतंय माझं तर.
तसं करायचं नाही. काय नाटक? आज तर नाही ना दुखायला लागलं? हा.
नाही, आज दुखायला.
हा, नाही तर मग नाही का, रोज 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 असं असं मदत करायचं, अंग हलवायचं, काम काम करायचं, म्हणजे मग काय होत नाही का? रोज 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 रोज
मग केले की मदत.
सारखं हे दुखायला ते.
कांद्याची पात कापली, बटाटे.
कोणी हे तूच कापली का कांद्याची पात?
हा.
बघ इकडं आईनं बी किती मोठ्या भाकरी केल्या आता सगळ्या. असं मदत केली का मग जरा चांगलं राहतं चालायचं. असं एका जागेवर बसून रडून रडून कसं जमन?
हो.
हा, मग ती सांगतोय ती हे करायचं, उगा रडायचं नाही सारखं उठलं सुटलं.
दुखत होतं काल रे.
हा.
काल लय दुखायला होती तिची, ताप बी आली होती जरा जरा.
अरे दुखत असतंय का आता? दुखाय म्हणून सारखं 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 रडून जमत आहे का? का सारखं सारखं रडायचं?
सांगत होतं, दुखायल्यास काय करावं?
असं रडायचं नाही, असं मदत करायची. असं एकदम भारी वाटतंय मदत करायला.
हो.
हा, आता काय पातीची भाजी बनवा का?
हा, कांद्याची पात करायची.
मग मग कांद्याची पात,
मुगाची डाळ ती टाकून.
मुगाची डाळ हे टाकून.
हम्म.
मग करा.
तुम्हाला आवडतं की? तुम्हाला.
आणि तुला नाही का आवडत?
कांद्याची पात आता चांगली उन्हाळ्याची खावी लागते, चांगली लागते असते.
काय नाही, त्याच्याऐवजी वरण बनवायची ना, मला पातळ खावं वाटतंय.
सकाळी बी केलतं की वरण, का सारखं वरणच असतं? थोडं केलतं की वरण बी.
हम्म.
वरण केलतं, खिचडी केलती सकाळी बी.
सगळे काल व्हिडिओ टाकत सगळे म्हणायला लागली ना, साक्षी काय लागली, सारखं ना नाटकं काय लागली.
हा. <laughs>
हा.
नाटक नाही रे, तिला सहन होत नाही दुखायलेलं, नाटकं करायची करते.
हा, सगळ्याची कमिटी लागली नाटक करते. पण आता ते आपण सगळ्यांनी म्हणू शकतो का नाही दुखायला असं तसं? ते तिला दुखायला लागलं मग हे काय अशी मदत केली, अंग हलवायचं, थोडंफार काम करायचं, चालायचं, अंग हलवलं की म्हणजे मोकळं वाटतं जरा. एका जागेवर बसायची नाही आता. आता डिलिव्हरी आता आता काय त्या सांगता येत नाही, कधी पण होऊ शकते. माहिती आहे ना तुला?
माहिती.
हा, मग ते डॉक्टरांनी सांगितलं आता कधी पण डिलिव्हरी होऊ शकते, तर ही करायची नाही. हलाव का नाही काल जाऊन काय म्हणली ना डॉक्टर?
खरंय.
काय म्हणले काल जाऊन आल्यास? कधी पण होऊ शकते म्हणले का नाही डिलिव्हरी?
हा.
हा, मग ते असं काम करायचं असं का?
ती मॅडम म्हणल्या ना का आता सारखं काय बी दुखतच असतंय.
फक्त अंग हलव मग.
मॅडम बी म्हणल्या की दुखतच असतंय काय.
जास्त वजन घेऊ नका म्हणले आणि अंग हलवीचा.
हा.
अंग हलविता आणि तेवढं तुझ्यासाठी चांगलं आहे. काय झालं बघायला तसं?
जरा व्यायाम करायचा म्हणले, चालायचं जरा.
हसतीस आणि बघतीस काय तुला?
माझे दुखायलेत हात.
कशाला?
मन.
कशानं?
ते हात टेकून बी उठते की अशी करून सगळं बाहेर देऊन.
असं असं करून.
मग हळूने बसायचं, चलायचं आता. हा
हो.
का असं एकदा चांगलं द्यायचे टाकून मजी होत आहे. असं काही पण मग आईला करू लागायचं. आई स्वयंपाकाला, आई आता काय पण म्हणजे थोडं तरी पण म्हणजे चांगलं राहतं एकदम. असं चिरायचं, बसल्या बसल्या चलायचं, जेवण केलं का अर्धा एक तास चलायचं.
हम्म.
हा मग ते करतंय का भाकरी तेवढं मोठं केलं का?
मग लागते तर.
हा.
7-8-10 माणूस आहोत की आपण, तेवढे भाकरी लागते तिथून.
तुम्हालाच लागतात दोन तीन.
कुठं ग एक भाकरीच्या वर खाताय का?
हम्म.
मीच खातोय अर्धी अगर एक. हा भाकर ते धुकी धरले का?
काय? देऊ नको. ते बघ ना कुठं दिलंय तर टाकायचं.
त्यात पाणी द्यायचं.
काय बी केलं की उगा हातानं पण दुखणं जास्त वाढत असते. बाबा इकडं बघूया कशी बनवली आई भाजी. इकडं एक नंबरची भाजी, टमाटो ही टाकलं, लसूण, आणि इकडं साक्षी लागली आईची मदत करू लागायला. अशी मदत केली जमतंय म्हणजे काय दुखत नसतं, कळलं का? हा हा अशी मदत करायची, उगाच रडत नाही बसायचं सारखं सारखं, म्हणजे दुखत नाही.
हो. माझं दुखायल्यावर रडते की हो मी.
म्हणजे प्रत्येक किंवा मी म्हणजे लोकांनी काय वाटतंय सगळ्यांनी जी बघते व्हिडिओ त्यांनी वाटतंय मुदाम करायचं, मुदाम आता आपण करायचं ही आहोत का?
मला लय रडू वाटतंय.
हा करतेच काम, मला माहिती आहे ना, सगळं काम करतेच ना. दोन हे किती काय करतेस का नाही मला माहिती आहे ना, पण जास्त रडत नसतंय काय, सारखं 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 रडलं केलं काय वाटतंय, बरोबर आहे का?
हम्म.
हा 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 हा. तिकडे बघा आईनं नंबर एक बनवलेली आहे भाजी. पाशी मुगाची डाळ, मुगाची डाळ टाकून नंबर एक बनवणार आहे भाजी, ताजी भाजी. आता वास तर नंबर एक यायला लागला आहे. हा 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 तो नाही आवडत मग नाहीच का खाणार तू? काय साक्षी, तू नाहीच खाणार?
हम्म. खावं लागेल की. उपाशी बसू का?
कुरकुरे खायचे का?
आ?
लागली लगे बोलायला. एका जागेवर बसायचं आणि पुन्हा रडायचं, तसं नसतं करायचं. एका जागेवर बसून रडायचं. असं आईला मदत करू लागायची मग जमताय.
हम्म.
हा उगाच
झालं.
झालं का? जेवण केलं केलं फिरायचं, सांगितलं ऐकायचं. हा काय म्हणतोय?
फिरते की रोज वा.
हा उठताना बसताना चालताना जरा हळूहळू चालायचं का वाहता वाहता बघतोय फास्ट चालायचं थोडं, हे बसायचं लगेच झालं म्हणायचं चालायचं, तसं काहीच नाही.
मिठाचं बघ.
असं आईला काम करू लागायचं
बर.
म्हणजे मला पण चांगलं वाटतंय, आईला पण चांगलं वाटतंय. कळलं का? हा हो कळलं. हे बघा झालेली आहे नंबर 1 भाजी पात, चुलीवरची पात नादच खुळा. भाकर पण आईनं नंबर 1 बनवली आहे. बघा केवढा एक भाकर केवढा बनवली आहे. एका भाकरीमध्ये एक भाकर खाल्ली तर दुसरी कोणी खाऊ पण शकत नाही. आम्हाला या आईची सव भाकरीची खायची. एकदा खाल्ली हा मी ती करायला लावली यारावची, घेऊन नको घ्या हातात ठेवू खाली, खाऊन घेऊन टाकेन कडक पापडासारखी.
आरावरची आहे. आरावरची.
आता भाजीवर मी कडक खातो नंबर 1. मग पण ओय खाऊ नको ओय. अय, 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 अय. टाकते खाऊ नाही पापड सगळं पापड पापड मला ठेवची नरम.
तांब्या.
बेवजा तेरा मे आहे गाणं. पातळ का
नाही तर कशाला म्हणायचं?
शिजायची ना अजून.
शिजायची का?
डाळ ते टाकली की शिजायला लागते पाणी ह्याला.
शिजावं लागतंय रे आता, शिजल्यास खावा लागन. बुक
शिजत आता एवढं आरावर आता द्यायचं पाणी थोडं.
मग किती नंबर 1 भाकर भाजी झाली. आता एक नंबर मध्ये हाणायची भाकर भाजी आणि निवांत झोपायचं. हिला थोडं चालवायचं अर्धा तास आणि पुन्हा चल. मी आज झोपणार नाही, तुला चलविणार आहे एक तासभर चलविणार आणि चलविणार आणि पुन्हा हे करणार. होय का? कळलं का? हा हा मग ते ध्यान घ्यायचं, चालायचं.
हो या.
काय बनवा.